कोणत्या उमेदवाराला तुम्ही पसंती द्याल आमदार म्हणून?
आम्ही बेनके साहेबाला.
बेनके साहेबांनाच का?
कामाचा माणूस आहे.
कामाचं काय काय कामं झाली, काय बाकी आहेत?
काम आता काय पोराने सांगितली काम सगळी त्यांचीच आहे ना.
हा हा हा.
हं.
तुम्ही याच्या आधीच्या बऱ्याच निवडणुका पाहिलेल्या असतील, आता ही निवडणूक कशी असेल?
ही कशी आता ही चोरशीची निवडणूक असणार आहे जरा तटावरची.
हा हा.
हां.
हे पक्षफुटीचं जे राजकारण झालं त्याचा काय परिणाम होईल काय वाटतं?
काय नाही बा, सगळी एकजुटीने असल्यावर काय पक्ष फुटीचा संबंध नाही.
काय काय विकास कामं झालीत, काय प्रश्न प्रलंबित आहेत?
आता विकास ते किटींची झाली, धरणांची अशी कामं झालेलीच आहेत गावामध्ये. पण आता आम्ही कोपऱ्यात आहे तिकडे, मग आमची कामं होतीनच आता साहेबांका आम्ही निवेदन दिलेलं आहे.
हा हा हा.
हं.
पहिलं शिंदेवाडी गाव कसं होतं आणि आता कसं आहे? परिसराचा विकास झालाय की काय बाकी आहे?
आता बदल झाला आहे.
बदल झालाय.
हम्म.
आणखी काही शेतकरी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. काका, नाव काय?
भाऊसाहेब विघे.
अ, लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून काय कामं झाली, काय बाकी आहेत?
कसं काय सांगावं, गावाची कामं चांगली चांगली झाली.
हा हा. कोणत्या उमेदवाराला तुम्हाला आमदार करायला आवडेल?
नाही, आपलं यालाच हे करायचं आहे आपलं आन अतुलला.
कोणाला?
आता त्याचं नाव म्हणजे वडिलांचं मी ओळखीतो, पण अतुलच हे करू ना आपण.
हा हा. शिंदेवाडी गावामध्ये काय विकास कामं झाली आहेत, काय प्रश्न प्रलंबित आहेत?
अ, या ठिकाणी चांगली पा पाण्याची कामे झाली. आमदार साहेबांच्या माध्यमातून खूप सारी कामे झालेली आहे. बांधाऱ्यांची कामं असतील, जसं सिंचनाच्या असतील, लाईटीचा प्रश्न आहे तो या ठिकाणी अ, त्यांच्या माध्यमातून अ, मार्गी लागलेला आहे.
तरुणांचा कल कोणाच्या बाजूने दिसून येतो?
या ठिकाणी अ, सुसंस्कृत नेते आता आपले उम उमेदवार त्यांच्या बाजूने अ, कल दिसतोय. आपले अतुल शेठ बेनके यांच्या बाजूने सर्वांचा अ, कल दिसतोय आणि त्यांच्याच बाजूने या ठिकाणी अ, त्यांचाच विजय होईल असं दिस चित्र स्पष्ट दिसतंय.
तरुणांचा कल अ, अतुल बेनके यांच्या बाजूने तरुणांशी बोलताना लक्षात आला. ज्येष्ठ नागरिकांचा कल कोणत्या उमेदवाराच्या बाजूने?
आपला बँकेकडून.
काय बेनकेच असण्याचं कारण?
हा,
बेनकेच्याच बाजूने कल असण्याचं कारण काय?
कामं केल्यानंतर बा जिथं कामं केलं तिथं आपला परिचय झाला, त्याच्यामुळं सग.